ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
जिल्ह्याची खबरबात या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar. नमस्कार प्रेक्षक हो, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. जिल्ह्याची खबरबातमध्ये पाहूयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा. कोपरगाव तालुक्यातील पूर्व भागात शिरसगाव येथे प्रायोगिक तत्वावर कोपरगावची उपबाजार समिती स्थापन करण्यात आली आहे. जवळपास दीड वर्ष पूर्ण झालेले आहे, परंतु उपबाजार समितीला स्वतःची जागा नसल्याने शेतकऱ्यांसाठी सुखसुविधा उपलब्ध करण्यात अडथळा येत होता. जागा पुरेशी नसल्याने शेतकऱ्यांना अडचणीचा सामना देखील करावा लागत होता आणि याचीच दखल घेत कोपरगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उपबाजार समिती शिरसगाव तिळवणीने तिळवणीमध्ये स्वतःची जागा घेऊन कांद्याचा लिलाव सुरू केला.